Sangita's kitchen चॅनलमध्ये आज करत आहोत आपण कडवंच्याची भाजी. हे बघा, इकडे भेटत नाहीत, ते गावाकडनं आणायला लावले, पंढरपूरवरनं जाऊबाईनं दिले आमच्या. हे बघा, आता स्वच्छ मी 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे आणि याची भाजी करणार आहे. ही मटकीची डाळ आहे. हे बघा, स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. हे बघा, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता आपण हे भाजून घेणार. भाकरी झाल्यात माझ्या. आता आपण हे बघा, कढई गरम झाली. आता मी हे अगोदर भाजून घेणार आहे. एक पळी तेल टाकत आहोत. तेल टाकून भाजून घेणार आहोत आपण छानसं. हे बघा, छानसं भाजून झालंय. आता मी काढून घेणार आहे. आता टाकत आहोत आपण 2 पळी तेल. टाकत आहोत जिरे. जिरे तडतडलेत. आता टाकत आहोत कढीपत्ता आणि लसूण. लसूण लाल झाले, थोडंसं कढीपत्ता, सॉरी कोथिंबीर आणि आता टाकत आहोत डाळ. मटकीची डाळ आहे, 1-2 तास भिजत ठेवली होती मी. भाकरी वगैरे आपलं करूपर्यंत भिजली छानसं. तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता, पण मटकीची डाळ खूप छान लागते, त्यामुळे मी मटकीची डाळ टाकली. 2 मिनिटं परतून झाले. आता टाकत आहोत आपण कडवंच आणि मीठ. मी लाल तिखटाचं करणार आहे. आता टाकत आहोत आपण धना पावडर 1 चम्मच, लाल तिखट 1 चम्मच, कांदा लसूण मसाला 1 चम्मच, घरचं काळा तिखट 1 चम्मच, थोडंसं हिंग, छान परतून झालं. आता याच्यात थोडंसं पाण्याचा शितोडा मारून झाकून ठेवणार आहे. थोडंसं, जास्त नाही, थोडंसं. 5 मिनिटं.
ते बघा, थोडंसं पाणी सुटले, थोडंसं पाणी सुटलं दिलं होतं. आता टाकत आहोत आपण 1 ते 1.5 चम्मच शेंगदाण्याचे कूट. तयार होईल एक 5 मिनिटात आपली भाजी खाण्यासाठी रेडी. हे बघा, आपली कडवंची भाजी रेडी झाली. टमाटा टाकलेला व्हिडिओ जरा क्लिप झालाय, टमाटा पण टाकले मी. ज्वारीची भाकर. आणि हे गव्हाचे चलच्या, गहू वाटून म्हणजे त्याचे प्रोसेसर वेगळीच आहे. चला आता कडवंची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत. नको कमेंट करा, सबस्क्राईबर करा, लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओत.